Ektanagar Sinhgad रोडवरील 3 लाख घरं ब्ल्यू लाईनमध्ये येत आहेत. ब्ल्यू लाईन निश्चित होण्यापूर्वी ग्रामपंचायत हद्दीत झाली आहेत ही बांधकामं. सरकार प्रशासन यावर काय उपाययोजना करणार याकडे पुणेकरांचं लक्ष लागलंय. पुण्यात पूर आला आणि ब्ल्यू लाईन रेड लाईनचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला. ब्ल्यू लाईनच्या आत एकतानगर सिंहगड रोड परिसरातील सुमारे 3 लाख घरं असल्याची माहिती आहे. या रेषा निश्चित होण्यापूर्वी इथं ग्रामपंचायत हद्द असताना बांधकामं झाली आणि नंतर पूररेषा निश्चित झाल्यावर ती ब्ल्यू लाईनमध्ये दिसतात. नागरिकांना पुराचा फटका बसतोय. ब्ल्यू लाईनमधील घरांचं पुन्हा पुरात नुकसान होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना महत्त्वाच्या ठरतील. आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
मुठा नदीला पूर आल्यानंतर दोन्ही बाजूला असणाऱ्या वस्त्यांना, सोसायट्यांना त्याचा फटका बसतो. सध्या या मुठा नदी पात्राच्या पूररेषेच्या संदर्भानं विषय चर्चेत आलेला आहे, ज्यामध्ये ब्ल्यू लाईन असेल किंवा रेड लाईन असेल, या दोन विषयांवर जास्त चर्चा होताना सध्या दिसते. खरं म्हणजे पुणे आयुक्तांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांना माहिती दिली त्यात त्यांनी असं म्हटलं की 3 लाखांपेक्षा जास्त घरं ही या नदीपात्राच्या असलेल्या ब्ल्यू लाईनच्या आतमध्ये आहेत. या सगळ्या विषयानं सुरक्षित ठिकाणी या लोकांना ठेवण्याचे आदेश, त्यांचं स्थलांतर करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मात्र जेव्हा ही घरं या ठिकाणी होती तेव्हा ग्रामपंचायती होत्या असं सांगितलं जातं आणि नंतर जी पूररेषा आखली जाते त्यात ही घरं आली असं इथल्या स्थानिकांकडून सांगितलं जातं. मात्र अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात असताना मूळ मुद्दा हा आहे की रेड लाईन असेल किंवा ब्ल्यू लाईन असेल, या आतमध्ये असलेल्या घरांना जेव्हा मुठा नदीला पूर येतो तेव्हा त्याचा फटका बसतो, रस्तेही पाणीखाली गेल्याचा आपण पाहतो आणि म्हणून पुन्हा नव्यानं या सगळ्या गोष्टींवरती चर्चा होत असताना लोकांना ठोस उपाय जो आहे तो हवा आहे. लोकांना सतत या संकटाला सामोरं जावं लागतंय, त्याच्यापासून कायमची त्यांची सुटका होणं गरजेचं असल्याचं सांगितलं जातंय. आणि याच संदर्भानं महानगरपालिकेच्या वतीनं, सरकारच्या वतीनं काय नेमके प्रयत्न होतात हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. खरं म्हणजे सतत अशा वेगवेगळ्या चर्चा जेव्हा सुरू होतात तेव्हा त्याच्यावरती ठोस उपाय या सगळ्या लोकांपर्यंत सरकारच्या माध्यमातून पोहोचवणं हे महत्त्वाचं ठरतं. यासाठी येत्या काळात काय केलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.